इंदिराजींना पंतप्रधान असताना सुरक्षा रक्षकांनी गोळ्या घातल्या. नेपाळच्या राजाच्या घरात त्यांच्या घरातल्याच लोकांनी सगळ्यांचीच हत्या करून पाकिस्तानचे पंतप्रधान असेच परागंदा झाले, पुन्हा पाकिस्तानमध्ये परत आले. मग त्याच्यामध्ये परवेज मुशर्रफही होते आणि नवाज शरीफ होते. एक भारत देश सोडून असा कुठलाही देश नाही. आपल्या बाजूचे तर तिन्ही देश म्हणजे श्रीलंका, bangladesh आणि पाकिस्तान, इथं कधी राजवट आहे राजाची, कधी लष्करांची हुकुमशाही आहे. आणि मग तिथं अशी आंदोलनं झाली
At this very moment, as we speak, the Baloch people are protesting in Pakistan.
की जनता तिथं काही कुणाला रोजगारही नाही, तिथं कसलंही शिक्षणाचं प्रमाण जास्त नाही आहे, अर्थव्यवस्था काही चांगल्या प्रतीची नाही.
ईद से पहले पाकिस्तान में महंगाई का पचास साल का रिकॉर्ड टूट गया है.
आणि मग असं एखादं आंदोलन झालं की लोक रस्त्यावर येतात आणि पळवून लावतात पंतप्रधान, मंत्री आणि पक्षाचे लोक. मग काही काळ थांबतात, दुसरा पक्ष येतो, पुन्हा पहिले काही दिवसांनी लोक येतात, पुन्हा निवडणुकीला थांबतात. मग पुन्हा नवाज शरीफचं जसं परवा पाकिस्तानमध्ये जॉईंट बहुमत बहुमत आलं, अगदी तशीच परिस्थिती आता बांगलादेशच्या sheikhhasina ज्या भारतामध्ये आल्या निघून आणि भारतातून पुन्हा इंग्लंडला गेल्या. याचा फायदा घेऊन भारतातली काही कपाळकरंटी माणसं आपल्या भारताच्या जवळच्या तीन देशाचे पंतप्रधान किंवा प्रमुख देशाचे राष्ट्राचे प्रमुख कसे पळून गेले आणि आता चौथा नंबर कुणाचा, मग मोदींचा आहे का, मग भारतात अशी परिस्थिती होणार आहे का, मग तानाशाही असली की असंच होतं, मग लोकांचं आंदोलन झालं की असंच होतं. खरं म्हणजे शेख हसीनाचा किंवा पाकिस्तानच्या अध्यक्षाचा, श्रीलंकेच्या अध्यक्षाचा तुलनाच भारताच्या कुठल्याही परिस्थितीत होऊ शकते. काही लोकांनी याचा फायदा घेऊन अशा पोस्ट केल्या, म्हणजे जसं निखिल वागळे सारखे पत्रकार किंवा काही डाव्या विचारांची मंडळी की यांच्या मनामध्ये प्रचंड असा द्वेष आहे आणि यांना असं वाटतं की अशी संधी घेऊन आपण या लोकांच्यावर काहीतरी आरोप करावे. अर्थात भारतातल्या लोकशाहीमध्ये एक इतकी ताकद आहे की जेव्हा इंदिराजींनी आणीबाणी आणली आणि आणीबाणीनंतर प्रचंड बहुमतानं त्यांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर लोकांनी चर्चा चालू केली की आता इंदिराजी देश सोडून जातील. इंदिराजी देश सोडून गेल्या नाही, थेट पुन्हा लोकात गेल्या आणि अतिशय शांतपणानं पुन्हा सरकारमध्ये आले. एकोणीसशे ऐंशीला पुन्हा त्या सरकारमध्ये आले. राजकारणामध्ये अशी परिस्थिती निर्माण होते की एखादं आंदोलन हाताच्या बाहेर जातं आणि मग असं झाल्यानंतर त्या आंदोलनाचे परिणाम त्या देशाच्या प्रमुखाला, मंत्रिमंडळाला किंवा त्या राजकीय पक्षाला भोगावे लागतात. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची सुद्धा हत्या झाली की ज्याचा आरोपी अजून सापडले नाही मागच्या काळामध्ये. परवा ट्रम्पवर गोळीबार झाला.
Take a look at what happened.
अशा घटना म्हणजे शेख हसीनाच्या बांगलादेशामध्ये काहीतरी आरक्षणाचा प्रश्न झाला, त्या आरक्षणाचं आंदोलन झालं, त्या आरक्षणाचं आंदोलन भरकटलं.
तिथल्या स्वातंत्र्य सैनिकांना आरक्षण देण्याची जी पद्धत होती ती वंश परंपरेनं चालू देऊ नये म्हणून काढलेलं परिपत्रक, तिथल्या सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय आणि त्याच्यातून लोकांमध्ये उधळले उफाळलेला क्षोभ, आणि तो प्रक्षोभ इतका उफाळून आला की लाखो लोक, अक्षरशः वीस पंचवीस लाख लोक तिथं आले. त्याच्यामध्ये संधी घेऊन काही लोकांनी मग लगेच तिथं धार्मिक वाद निर्माण करून एखादं मंदिर पाडलं. लगेच त्याची चर्चा भारतात चालू झाली की बघा तिथल्या लोकांनी हे मंदिर पाडलं, की हिंदूची घरं जाळली.
More news coming in. Hindu temple in Bangladesh has been attacked.
Bangladesh में भड़की हिंसा की भेंट अल्पसंख्यक हिंदू चढ़ रहे हैं।
डाव्या कम्युनिस्टांनी लगेच चालू केलं की बघा sheikhhasina गेल्या, आता काय भारताचा नंबर आहे का? म्हणजे प्रत्येकाने आपला आपला अजेंडा चालू केलेला आहे. पण ह्या अजेंड्यामध्ये भारत हा लोकशाहीचा इतका एक चांगला परिपक्व असलेला देश आहे की आपण बघितलंय चौदाला मोदींचं बहुमत, चौदाच्या नंतर एकोणीसला त्याच्यानंतर प्रचंड बहुमत आणि एकोणीस नंतर चोवीसला झालेला फरक. अगदी त्याच पद्धतीनं कितीही लोकांनी ठरवलं तर आपल्या देशातल्या कुठल्याही सत्ताधाऱ्याला पळून जाण्याची कधीच पाळी येत नाही. इथं न्यायव्यवस्था अतिशय दमदार आहे. प्रत्येकाला इथं आपला हक्क घेण्याचा अधिकार आहे, हक्क मागण्याचा अधिकार आहे. कुठलेही कोर्ट असतील, न्यायालय असतील, या देशामध्ये मुख्यमंत्री, पंतप्रधानाचे कित्येक लोक असे जेलमध्ये जाऊन आलेले आहेत
चारा घोटाले में जेल भेजे जाने के बाद लालू यादव की जेल में पहली रात बेचैनी में कटी।
आणि या देशामध्ये ते निर्दोष असतील तर निर्दोष सुटलेले आहेत. त्याच्यामुळं आजपर्यंत कुठलाही राजकीय नेता या देशात राजकीय परिस्थितीमुळे पळून गेलेला नाही. एखादा भ्रष्टाचारामध्ये पळून जाईल, फार पैसे खाल्लेत आणि सापडल्यानंतर मग कुठंतरी देशाच्या बाहेर जाईल, पण तशी परिस्थिती आज घडीला दिसत नाही. परंतु आजचा व्हिडिओ करण्याच्या मागं हा उद्देश होता की काही लोकांनी ठरवून असं वातावरण केलंय की आता भारताचा नंबर आहे का, तानाशाह पळून जाणार का, सगळे आंदोलन असे एकत्र येऊन लोकांची परिस्थिती भारतामध्ये असंच होणार का. शेतकरी आंदोलन जेव्हा देशामध्ये झालं तेव्हा काही लोकांच्या मनात असाच विषय होता की असंच पार्लमेंटच्या समोर जायचं, घेराव घालायचा, लाखो लोक एकत्र बसायचं आणि अगदी मग ट्रॅक्टर घेऊन पार्लमेंटवर हल्ला केल्यासारखं जायचं आणि मग तिथलं मंत्रिमंडळ पळून जाईल, सरकार पळून जाईल, लोक दंगल करतील. पण इथली मिलिटरी मजबूत आहे, इथलं पॅरामिलिटरी फोर्स मजबूत आहे, इथली न्यायालय मजबूत आहे, इथलं पार्लमेंट मजबूत आहे. त्यामुळं डाव्या विचारांच्या काही लोकांनी जे केलेल्या पोस्ट आहेत त्या पोस्ट पाहता असं काही या भारतात घडणार नाही हे सांगावं आणि त्यांच्या मनातली जी मळमळ आहे ती कमी झाली पाहिजे, त्या दृष्टीनं हा व्हिडिओ मी तयार केला. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, आपलं aaplamann YouTube चॅनलमध्ये हा नवीन विषय जर आपल्याला आवडला असेल तर या नवीन विषयाला like करा, aaplamann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि aaplamann YouTube चॅनलच्या या व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपल्या कमेंट करा. धन्यवाद.